अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर मला इथे एक मेसेज द्यायचा आहे तुम्हा सगळ्यांना या व्हिडिओच्याद्वारे. तर कोणत्याही मोहात पडू नका. म्हणजे आजकाल यूट्यूबवर बरेच असं दाखवतात की चांदीच्याच वस्तू हव्या कुंचममध्ये किंवा मग चांदीच्या लवंगा, चांदीच्या अक्षता वगैरे. कारण बऱ्याचशा ताईंचे मला असे मेसेज आलेले आहेत की तुमच्याकडं कुंचमवर लक्ष्मी माता आहे का, गजंत लक्ष्मी आहेत का, किंवा मग चांदीची फुलं भेटतात का, चांदीच्या लवंगा अक्षता वगैरे भेटतात का, फुलं भेटतात का. तर म्हणजे हे तुम्ही कोणत्याही मोहात पडू नका, याच्याद्वारे मला एवढंच सांगायचं आहे. कारण जेवढं काही साहित्य तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढ्या साहित्यात पण तुम्ही पूजा केली तर ती देव मानवून नक्कीच घेणार आहे, आपली पूजा सफल नक्कीच होणार आहे. कारण असं नाही आहे की आपल्याकडं ही वस्तू आपण अर्पण नाही केली देवाला तर देव आपल्यावर म्हणजे आपल्याला चांगले आशीर्वाद देणार नाही, आपल्या मनासारखं घडवून आणणार नाही, हे नसलं तर आपली पूजा पूर्ण होणार नाही, असं काहीच नाही आहे. जेवढं काही साहित्य तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढ्या साहित्यात तुम्ही पूजा केली तर नक्कीच ती पावन होणार आहे आणि देव मानवून घेणार आहे. तर बऱ्याचशा आपल्या ताईंची म्हणजे कोणाकोणाची काही परिस्थिती नसते तरी पण त्या कुठून कुठून पैसे गोळा करून इतक्या महाग महाग वस्तू घेतात आणि ही पूजा करतात. तर असं देवाने बिलकुल सांगितलं नाही तुम्ही कुठून तरी कर्ज काढा आणि माझी सेवा करा. उलटं आपण असं विचार करायचा, आपल्याकडे जेवढं साहित्य अवेलेबल आहे, जेवढं मिळतं आहे कमीत कमी पैशामध्ये, तेवढं घेऊन आपण देवाची पूजा करावी आणि तुमची नंतर परिस्थिती सुधारली तर तुमच्या मनासारखं तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळे सुरुवातीलाच असे मोहामध्ये पडायचं नाही की हे केलं नाही तर आपल्याला देव पावन होणार नाही, हे अर्पण केलं नाही तर देव आपल्याला आपल्या मनासारखं घडवून आणणार नाही, आपली पूजा पूर्ण होणार नाही, असं काही नाही. देव फक्त आपली श्रद्धा आणि आपला भाव बघत असतो. देवाला काहीच वाटत नाही की याने मला सोनं अर्पण करावं, याने चांदी अर्पण करावे, असं काहीच नाही आहे. तुमची परिस्थिती असेल चांगली, तुम्हाला असं म्हणजे आपलं काय म्हणतो आपण, तुम्हाला जर वाटत असेल आपण इतकी छान पूजा करावी तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण ज्यांची कोणाची परिस्थिती नाही आहे तरी पण ते असे व्हिडिओज वगैरे बघून त्यांना असं वाटतं की हे महत्त्वाचंच आहे पूजेमध्ये, हे केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होणार नाही, तर तसं काही नसतं. परत परत मी तुम्हाला हेच सांगते, मोहात पडू नका आणि देव काय बोलत नाही मला हे द्या ते द्या. देव फक्त भावाचं भुकेला आहे, ते फक्त श्रद्धा बघत असतात आपली. त्यामुळे श्रद्धेने फक्त जेवढं तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढ्या साहित्यात तुम्ही पूजा केली तर ती नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायचा होता, कारण बऱ्याचशा जणांच्या असे रिक्वेस्ट येत होते की चांदीची फुलं आणा, चांदीचं हे आणा, ते आणा, आम्हाला म्हणजे आमची परिस्थिती नाही आहे तरी आम्ही घेतो आहे असं तसं. त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवा असा वाटला. त्यामुळे मला इथं एवढं सांगायचं आहे की काही काही महागाच्या वस्तू घेण्याच्या भानगडीत पडू नका. जेवढं साहित्य तुमच्याकडं अवेलेबल आहे, इझिली अवेलेबल होईल आणि तुमच्या बजेटमध्ये जेवढं बसेल तेवढंच तुम्ही पूजा साहित्य घेऊन तुम्ही पूजा करून बघा. आणि जर तुम्हाला चांगले रिझल्ट्स आलेच तर तुम्ही नक्कीच मग तुमच्या मनासारखं घेऊ शकता नंतर, त्याला काहीच हरकत नाही आहे. पण सुरुवातीला माझं म्हणणं असं आहे की कुठून कर्ज काढून, कोणाकडून घेऊन, याच्यात त्याच्याकडून घेऊन तुम्ही हे इतकं महागाचं पूजेचं सामान घेणार चांदीचं वगैरे, आणि मग ते आपण आपला पैसा येण्याआधीच आपण पैसा दुसरीकडून बाहेरून घेऊन खर्च करणार, ते बरोबर नाही आहे. त्यामुळे जेवढं तुमच्याकडं सामान आहे त्यात तितक्यातच पूजा करा, नक्कीच पूर्ण होईल तुमची पूजा. आणि हा आता माझ्याकडे 2 सायझेसमध्ये kuncham available आहेत. त्यामध्ये काय काय साहित्य येणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते, प्राइजेस पण सांगते मी तुम्हाला. तर 3 इंचाचा एक आपल्याकडे kuncham आहे, त्याच्यामध्ये साहित्य काय काय असणार आहे, कवड्या, कमळगट्ट्याच्या बिया, गोमती चक्र, गुंजा आणि 3 कलरच्या बांगड्या, लाल, हिरव्या आणि पिवळ्या, या 3-3 संख्येमध्ये येणार आहे. कारण छोटा kuncham आहे त्यामुळे साहित्य पण कमी बसेल इतकंच साहित्य मी देणार आहे. आणि त्याची प्राईज असणार आहे 650 रुपये. आणि मोठा जो kuncham आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कवड्या, कमळगट्ट्याच्या बिया, गोमती चक्र, गुंजा आणि 3 कलरच्या बांगड्या येणार आहेत. त्या 5-5 संख्येमध्ये येणार आहेत. तर एवढं साहित्य तुम्हाला येणार आहे 4 इंचाच्या kunchamमध्ये. आणि त्या 4 इंचाची kunchamची प्राईज असणार आहे 900 रुपये आणि प्लस शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. अप टू 1 kg 80 rupees shipping आहे आपल्याकडे. तर असं काही सगळा हा व्हिडिओ होता. कोणताही मोहात पडू नका, कोणताही विचारात पडू नका की एवढे एवढे देवाला अर्पण करायचं आहे मगच आपली इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त देवाला श्रद्धेने भावाने पूजा करून बघा आणि जेवढे काही वस्तू तुमच्याकडे उपलब्ध आहेत तेवढ्याच वस्तू तुम्ही पूजा करून बघा. तर असं काही गरजेचं नाही आहे चांदीच्याच वस्तू हव्या, सोन्याच्याच हव्या, ग्लासवर लक्ष्मी हवी, गजांत लक्ष्मी हवी, असं काही नाही आहे. ग्लासवर फक्त शंख, चक्र आणि नाम जे आहे ते असणं महत्त्वाचं आहे. इथं या ग्लासवर दिसत असेल तुम्हाला, तेवढं असणं महत्त्वाचं आहे. मग तो ग्लास तुमचा पितळेचा असू दे किंवा मग तांब्याचा असू दे किंवा कोणत्याही धातूचा असू दे, फक्त हे जे 3 जे विष्णू भगवानांचे आवडते जे आहेत शंख, चक्र आणि नाम, ते महत्त्वाचं आहे. त्याने तुमची पूजा पूर्ण नक्कीच होणार आहे.